तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
नरेंद्र मोदीजी यांनी दिली भारतीयांना दिवाळी दसऱ्याची लॉटरी - आमदार जोल्ले यांची प्रतिक्रिया. जीएसटी कमी केल्याने एकशे चाळीस कोटी भारतीयांना दिलासा. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी विविध वस्तूंवरील जीएसटी कपात करून देशवासियांना दसरा व दिवाळीची मोठी भेट दिली आहे. यामुळे गोरगरिबांसह मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा दिला आहे. देशामधील एकशे चाळीस कोटी भारतीयांना याचा लाभ होणार असल्याची माहिती आमदार शशिकला जोल्ले यांनी माध्यमांशी बोलताना दिली. त्या वेदगंगा निपाणी शेतकरी उत्पादक कार्यालयात आयोजित केलेल्या बैठकीत बोलत होत्या. स्वागत भाजप शहराध्यक्ष सूरज खवरे यांनी केलं. पुढे बोलताना आमदार जोल्ले म्हणाल्या, यापूर्वी आपण चार टप्प्यामध्ये जीएसटी भरत होतो. यामध्ये पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के हे टप्पे होते. हे सर्व रद्द करून केवळ पाच टक्के व अठरा टक्के या दोन टप्प्यामध्ये जीएसटी भरता येणार आहे. शेतीविषयक अवजारे, कीटकनाशके, आरोग्य शैक्षणिक साहित्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू, दुचाकी व चारचाकी, शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर, दैनंदिन वापरात येणाऱ्या वस्तूवर जीएसटीचा भार कमी झाला आहे. तसेच आरोग्य विम्यावरील शून्य टक्के जीएसटी केली आहे. देशाच्या इतिहासात प्रथमच सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारा निर्णय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी घेतला आहे. त्यामुळे समस्त निपाणी मतदारसंघातील जनतेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देत असल्याचं सांगितलं.
वासीय आणि माझ्या निपाणी तालुका भाजपाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद अर्पण करतो, कारण की मोदीजींनी ह्या दसरा आणि दिवाळीला आपल्या भारतवासियांना एक गिफ्ट, एक बंपर लॉटरीच आपल्याला दिलेलं आहे. काय म्हटलं तर आपण सर्वसामान्य लोक टॅक्स भरतो, टॅक्सच्या माध्यमातून डेव्हलपमेंट वर्क्स होतात आणि जे काही आतापर्यंत टॅक्स होते अनेक प्रकारच्या वस्तूंवरती, गुड्सवरती, तर आज आपण ते टॅक्समध्ये कमी पर्सेंटेजमध्ये आज आपल्या मोदीजींनी जाहीर केलेलं आपण बघतोय. तर पहिल्या पूर्वीच्या टॅक्स पद्धतीमध्ये चार स्लॅबमध्ये आपण टॅक्स वितरण करत होतो, टॅक्स भरून घेत होतो. एक पाच पर्सेंट थोड्या गुड्सवरती पाच पर्सेंट, थोड्यावरती बारा पर्सेंट, थोड्या गुड्सवरती अठरा पर्सेंट आणि थोड्याशा अठ्ठावीस पर्सेंट अशा चार टप्प्यामध्ये आपलं टॅक्स कलेक्शन होत होतं. तर ह्या दिवाळी आणि दसऱ्याच्या निमित्तानं आपले मोदीजी चार काढून दोन टप्प्यामध्ये आपलं टॅक्स भरायचा एक व्यवस्था केलेला आहे. ह्याच्यामध्ये पाच आणि जास्तीत जास्त अठरा, अठ्ठावीस पर्यंत आम्ही बघत होतो, तर इथं पाच मिनिमम आणि अठरा पर्सेंट ह्या एका पद्धतीवरती आज टॅक्सचं एक आपल्याला आपल्या जनतेला एक लाभ करून दिलेला आहे. मी जरासा अंदाज बघितला की हे टॅक्स पद्धती आपल्या देशाच्या किती जनतेवरती, किती लोकांच्यावरती ह्याचा परिणाम चांगल्या पद्धतीनं होणार आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.
तर आपण बघितलं तर एकशे चाळीस कोटी भारतीय वासियांना ह्याचा लाभ डायरेक्ट इनडायरेक्ट होणार आहे, डायरेक्ट होणार आहे. तर इतक्या पद्धतीमध्ये इतकं सुंदर एक निर्णय आपल्या मोदीजींनी आज आपल्या देशाला घेतलेला आहे आणि दिलेला आहे. तर जे काही पूर्वीचे पंधरा percent G S T slab होता, तर त्या गुड्सवरती आता नाईन्टी नाईन पर्सेंट दर कमी झालेला आहे. करेक्ट आहे का ना मराठी? नाईन्टी नाईन पर्सेंट आपल्याला ते शब्द येणार होता. आणि जे अठ्ठावीस टक्के जी एस टी स्लॅब होता पूर्वी, तर ते देखील नाई हे बारा टक्क्याचं ninety nine percent ninety nine percent हे कपात कमी झालेलं आहे. आणि अठ्ठावीस टक्के जी एस टी स्लॅब जे होता तिथं नाईन्टी पर्सेंट त्या गुड्सवरती कपात कमी झालेलं आहे. म्हणजे इतका मोठा फरक आपल्या देशाच्या इतिहासामध्ये आपल्या मोदीजींनी आपल्याला करून दिलेला आहे. आणि हे असंच झालेलं नाही आहे. दहा वर्षाचं कठीण परिश्रम ज्या वेळेला दोन हजार चौदाला आपला देशाचा धुरा मोदीजींच्या हातात आला तेव्हापासून आतापर्यंत दहा वर्ष ह्याच्याबद्दल अभ्यास करून, ह्याचा साधक बाधक विचार करून, ह्याच्यामध्ये अनेक एक्सपर्ट्सचं चिंतन मंथन करून आज हे आपल्या दहा वर्षाच्या कठीण परिश्रमाच्या एका फलार्थ आज आपण हे एक ह्या लेवलला आपण आलेलो आहे. तर दहा वर्षाचं आणि ह्याच्यामध्ये टॅक्स पेयर म्हणजे जे कोणी टॅक्स भरतात, आधीचं टॅक्स पेयर बघितलं मोदीजी यायच्या आधी तर कोण टॅक्स भरत होतं, कोण भरत नव्हतं, कुणाला काही देखील संबंध नसल्यासारखं होतं आणि कोण भरणारे भरत होते, नाही भरणाऱ्यांना पण काही ॲक्शन होत नव्हता. परंतु हे विषय झाल्यानंतर दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या देशातल्या टॅक्स पेयरांचं संख्या बघितलं तर सिक्स्टी फाईव्ह पासष्ट लाख टॅक्स पेयर होतं. तर आज आमच्या आम्ही आकडा बघितला तर एक कोटी एक्कावन्न एक पॉईंट एक्कावन्न कोटी आपले टॅक्स पेयर्स आज जास्त आम्ही आपल्या देशामध्ये बघायला लागलोय. हे एक आनंदाचं गोष्ट आहे, कारण हे सगळ्या जनतेच्या मनामध्ये यायला पाहिजे आणि ते आल्यानंतर आज खूप सिस्टमॅटिक पद्धतीमध्ये आपला टॅक्स पे देखील आपल्या सरकाराला व्हायला लागले.
तर हे आपलं सुरू टॅक्स कमी झालं तर जे आपली जनता दैनंदिन वस्तू यूज करते, कारण रोज लागणारे वस्तू जे काही एक घर म्हटलं तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपूपर्यंत जे काही काही हेअर ऑइल लागते, शॅम्पू लागते, टूथपेस्ट लागते, टॉयलेट सोप आणि बार लागतात, टूथब्रश लागतात, शेविंग क्रीम लागते, हे सगळं हे तुम्हाला देतो, हे सगळं अठरा टक्के होतं तर ते आता पाच टक्क्याला उतरलं गेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं आपण रोज यूज करणारं लोणी असेल, तूप असेल, चीज असेल आणि डेअरी पदार्थ ते काय ते दूध असेल, हे देखील पूर्वी बारा टक्के आपल्याला टॅक्स पे करायला लागत होता, आता पाच टक्क्यामध्ये हे देखील कपात झालेलं आहे. त्याच पद्धतीनं महिला, आम्ही म्हणतोय की भारतात ग्रामीण प्रदेश जास्त आहे, ग्रामीण प्रदेशामध्ये, सिटी प्रदेशामध्ये गरीब लोक आहेत आणि त्या गरीब माता बहिणा बहिणी देखील शिलाई करून आपलं जीवन उदर करत असतात, हे अनेककडे बघितलेलं आहे, निपाणीमध्ये देखील आपण बघतोय. तर अशा शिलाई मशीन्स देखील बारा पर्सेंट होतं तर ते देखील आता पाच पर्सेंटवर आलेलं आहे. आणि अनेक जैविक कीटनाशक जे शेतकरी आपल्या भारताचा आधारस्तंभ आहे, तर त्या शेतकऱ्याला लागणारं जे काही फर्टिलायझर्स आहेत, कीटनाशक आहेत, जे काही त्याला लागणारं औषध आहे, शेतीला लागणार आहे, ते देखील बारा टक्क्यावरून आज पाच टक्क्याला कपात केलेलं आपण बघतोय. आणि त्याच पद्धतीनं शेतीला उपयोग होणारे जे काही उपकरण आहेत, जी शेती डेव्हलप व्हायला पाहिजे, शेतकरी समाधानी राहायला पाहिजे, शेतकरी पिकल्याला आपल्याला भाव देखील चांगलं मिळालं पाहिजे, हे उद्देश धरून tractor tractor tyre tractor tyre देखील अठरा टक्के होतं, ते पाच टक्क्याला आलेलं आहे. ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर आधी बारा टक्के टॅक्स होतं तर आता पाच टक्क्याला आलेलं आहे. आणि ड्रिप इरिगेशन शेतीला खूप महत्त्वाचं ड्रिप इरिगेशन आहे आणि स्प्रिंकलर्स आहेत, हे देखील बारा टक्के होतं ते पाच टक्क्यावरती आलेलं आहे. आणि जे काही शेतीला लागणारे छोटे मोठे आणि काय काय असतील उप काय अवजार अवजार आहे आणि ते देखील बारा ते पाच टक्क्यावरती कपात झालेलं आहे.
हार्वेस्टर, अवजारे.
खूप विशेष म्हणजे आरोग्य, हे आपण म्हणतो आरोग्य हेच आपलं भाग्य आहे आणि देशातल्या प्रत्येक गरीब असू देत, मध्यम असू देत, श्रीमंत व्यक्ती असू देत, सगळ्यांना आरोग्य असेल तरच आपण काही करू शकतोय, समाजामध्ये आपण काहीतरी चांगलं करू शकतोय आणि आपण पण चांगलं राहू शकतोय. तर आरोग्य खात्यामध्ये आरोग्याला संबंधित देखील जे काही आरोग्य विमा होता, आरोग्याचा विमा उतरून घेत होतं, ते देखील अठरा पर्सेंट होतं, तर आज मोदीजींनी त्याला झिरो पर्सेंटवरती उतरलेलं आहे, त्याला कुठलंही टॅक्स नाही आहे. त्याच पद्धतीनं थर्मामीटर्स, काहीतरी ऑक्सिमीटर असे जे काही आपल्याला लागणारे वस्तू होते ते देखील अठरा पासून पाच टक्क्याला उतरलेलं आहे. आणि आरोग्य ह्याच्यामध्ये आरोग्य डिपार्टमेंट अथवा आरोग्यासाठी सगळंच त्यांनी पाच टक्क्यावरती आणून लावलेलं आहे आणि ते देखील कपात चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. वाहनांमध्ये देखील आज सगळीकडे आपल्याला फोर व्हीलर, टू व्हीलर प्रत्येकाच्या घरामध्ये एक ना एक वाहन आपण बघतोय. तर ह्याच्यामध्ये देखील डिझेल आणि डिझेल हायब्रिड कार हे सगळं एक हजार पाचशे सी सी पासून चार हजार याच्यापर्यंत अठ्ठावीस टक्के जे काही आपलं टॅक्स होतं ते अठरा टक्केला कपात केलेलं आहे. आणि पेट्रोल आणि petrol hybrid L P G, C N G car देखील हे देखील अठरा अठ्ठावीस टक्के होतं. अठ्ठावीस टक्क्यातून आज आपल्याला अठरा टक्क्यामध्ये हे देखील मोदीजींनी सवलत करून दिलेलं आहे. मोटरसायकल्स हे देखील आपल्याला अठ्ठावीस टक्क्यामधून टॅक्स होतं ते आज आपण अठरा टक्क्याला कपात झालेलं बघतोय. आणि शिक्षण क्षेत्र, हे शिक्षण क्षेत्र देखील फार महत्त्वाचं, कारण आजची मुलंच उद्या भारताची एक चांगली प्रजा होणार आहेत आणि चांगलं शिक्षण असेल तरच त्या मुलांचं चांगलं होणार, देशाचं देखील चांगलं होणार. म्हणून ह्याच्यामध्ये शिक्षणाला लागणारे जे काही वस्तू आहेत, पेन्सिल, बुक, शार्पनर असे अनेक शिक्षणाला लागणारे जे वस्तू आहेत ते पंधरा टक्के पंधरा टक्के जे होतं ते आता शून्य पर्सेंटेजला, म्हणजे काही त्याला टॅक्स लावलेला नाही आहे. त्याच पद्धतीनं जे काही शाळेमध्ये काय म्हणायचं त्याला चार्ट वगैरे लावतात, मुलांना नकाशा वगैरे दाखवतात, ते देखील झिरो पर्सेंटवरती आज उतरलेलं आहे. व्यायामचं जे काही पुस्तक, वेगवेगळे पुस्तक आहेत ते देखील शून्य टक्क्यावरती आपल्याला आलेलं आहे. आणि मॉनिटर्स, प्रोजेक्टर्स असं जे काही अत्याधुनिक तंत्रज्ञान आपण शाळेमध्ये यूज करायला लागलो आहे ते अठ्ठावीस पर्सेंट होतं ते आता अठरा पर्सेंटला कपात आज केलेलं आपण बघतोय. तर इलेक्ट्रॉनिक गुड्समध्ये, कारण इलेक्ट्रॉनिक गुड्स प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज असू देत, ए सी असू देत, फॅन असू देत, अशा पद्धती टी व्ही असू देत, अशा पद्धतीचं इलेक्ट्रॉनिक गुड्स प्रत्येक घरामध्ये आम्ही बघतोय आणि ते देखील त्याचं टॅक्स देखील अठ्ठावीस टक्के असलेलं आज ते देखील अठरा टक्क्यावरती कपात झालेलं आम्ही बघायला लागलोय. तर हे एक आपल्या भारताच्या इतिहासामध्ये एक सुंदर असं एक यो स्कीम करून आपल्याला आज मोदीजींनी आणि निर्मला सीतारामनजींनी आपल्याला भारतवासियांना दिलेलं आहे. म्हणून आपण निपाणी कर्नाटकाच्या वतीनं देशभरात तरी सगळीकडं राज्यामध्ये चाललंय, परंतु आपल्या कर्नाटकामध्ये देखील आणि आपल्या निपाणी मतदारसंघाच्या वतीनं देखील सर्व आम्ही मोदीजींना आणि निर्मला सीतारामनजींना खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
यावेळी महालिंग कोटीवाले यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी नगराध्यक्ष सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, महालिंगा अण्णा कोटीवाले, सिद्धू नराटे, सूरज खवरे, लक्ष्मी मगदुम, विजय टवळे, राजू कुंदेशा, निरंजन कमते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.